36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील लोहगाव येथील गवळी कुटुंबियांनी आपल्या शेताच्या बांधावर आई कैलासवासी यशोदाबाई महादू गवळी, वयवर्ष 55, यांच्या स्मरणार्थ रविवार दिनांक 19 रोजी संध्याकाळी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम 20 मे 2024 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास ठेवण्यात आला होता. यावेळी ऑक्सिजन देणारे तसेच विविध फळांचे वृक्षारोपण वृक्षांच्या कार्यक्रमाच्या दिवशी शेताच्या बांधावर खड्डे खोदून त्यामध्ये रक्षा टाकून अनेक झाडांचे वृक्षारोपण केले आणि पर्यावरणपूरक झाडे लावून निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला आहे. प्रत्येकाने आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ किमान 10 झाडे वृक्षारोपण करणे गरजेचं आहे, असं मत लोहगाव येथील दिलीप गवळी यांनी व्यक्त केलं. या स्तुत्य उपक्रमामध्ये कुटुंबातील महिलांनी देखील सहभाग घेतला आणि वृक्षारोपण केले. नदी, कुंड, तलाव या ठिकाणी आपण अस्थि आणि कचरा टाकल्यामुळे तेथील शुद्ध पाणी दूषित होते आणि पर्यावरणावर त्याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. आपण नदीला नदीमाय असे म्हणतो, पाण्याला जीवन ही उपमा देतो. तर मग आपण प्रत्येकाने जागरूक नागरिक होऊन आपण पर्यावरणाच्या हितासाठी झाडे लावणे, झाडे संगोपन करणे महत्त्वाचे आहे, असं गवळी कुटुंबातील व्यक्तींनी मत व्यक्त केलं आहे. हे कुटुंब विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून वृक्षारोपण नेहमीच करत असतात. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.